पाचशे रुपये मार्केट झालं पाहिजे.
इथं दोनशे रुपये मला आठशे कसं काय जातं मग?
कारण लेवल
कस काय? बरोबर आहे ना,
जेवढं तेजी होईल तेवढं पैसे वाढत ना, आमचे पण पैसे होते ना.
हा बरोबर.
बरोबर आहे, पण तिकडे वाढलं इकडे वाढत आहे का मार्केट भाव?
नाही नाही, व्यापाऱ्याला जर पैसे झाले तर शेतकऱ्याला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि दुपारचे जवळपास तीन वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, आज सरासरी जर बघितलं तर दोन आणि तीन लाईनी जवळपास आवक यायला सुरुवात झाली. तीन लाईनी इतकी आवक सध्याच्या स्थितीला आहे. बघू बाजार मंडीमध्ये जाऊन काय परिस्थिती आहे आजची, बाजारभाव काय चालू आहे वीस किलोसाठीचा, आपण मंडीत जाऊन बघू. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघूया सरासरी काय चालू आहे आज. सुपर आहे मित्रांनो, थोडे लाल टमाटे बघू काय भाव काय भाव मागितलं काका आज? दोनशे एक रुपये. कुठला माल आहे? कोपरगाव. किती कुठं आहे?
चौथा.
लाल करून आणले का डायरेक्ट?
काय अडीचशे तीनशे मागे नाही.
अडीचशे तीनशे. कुठला माल आहे?
जोपूळ चांदवड.
जोपूळ चांदवड. व्हरायटी कोणती?
अरे मग
अरे मान, आजही काही बदल नाही का बाजारभाव?
नाही, काय विशेष असं काहीच बदल नाही.
आहे तेच चालू आहे. काय भाव मागितलं भाऊ आज? काय भाव मागितला?
आज मागितलं तीनशे.
तीनशे रुपये का? कुठला आहे माल? माल कुठला आहे?
इडला सुक्यांचा आहे.
कसबे सुके ना? किती कॅरेट आहे आज?
आज आहे दीड एकशे कॅरेट.
ठीक आहे चालेल. कुठा घेतोय?
थोडं किती रे?
पाचवा सहावा.
अरे म्हणायचे ना? ठीक आहे चालेल चालेल. लोकल आहे ना?
हो लोक.
काय भाव मागितला काका आज?
शंभर रुपये.
कुठला माल आहे?
चांदवड.
चांदवड. कितवा खोडा आहे? खोडा कितवा आहे?
सहावा सातवा.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
आणि मग एक सव्वाशे दीडशे रुपये जात पण दोन घ्या ना.
घेतीच नाही भाऊ, मीडियम माल झाला का ते थोडा प्रॉब्लेम राहिला. ठीक आहे चालेल चला. मित्रांनो, सरासरी बघितलं तर जे आहे तीच मंडी चालू आहे दररोजची आणि आवक बघू शकता तुम्ही, आज चौथी लाईन लागायला सुरुवात झालेली. या दोन लाईनीमधली आवक आहे. सरासरी दोनशे ते अडीचशे रुपयेपर्यंत मागताय. काय भाव मागितला काका आज?
दीडशे.
दीडशे रुपये. कुठला माल आहे?
चांदवड.
चांदवड. मीडियम होईल बा.
मॅडम
हा ना,
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
एकाहत्तर एक्क्याऐंशी.
एकशे का दोनशे?
दोनशे नाही जाणार.
दोनशे जाणारच नाही भाऊ आज.
जाणार नाही बा, मार्केट नाही जाता.
ठीक आहे चालेल चालेल. हा आवक आवक काय आहे ती माग?
आवक वाढली, ते प्रमाण जास्त झालं आवक.
हा त्याच्यात ते क्रॅकिंगचा प्रॉब्लेम आला त्याच्या.
क्रॅकिंगचा प्रॉब्लेम, पाऊस उघडला, पाला गेला,
हा किती दिवस चालतील अजून प्लॉट साधारण तुमचे?
संपत आला आता दोन तीन प्रोडक्ट.
नंतरचे आहे का प्लॉट?
हो, नंतर ते लेट आहे.
लेट आहे का? त्याला कसं काय माल बिल कसं काय?
माल आहे चांगला, पण पाला जाऊन पावसामुळे.
हा ना, जाम होऊ राहिले भाऊ.
हो हो, जाम पडत.
ठीक आहे चालेल चालेल.
काय भाव दिला काका?
तीनशे एक.
तीनशे एक रुपये. गुवाहाटी का?
काय भाव सांग घेतला भाव साहेब काय माल चांगला एकच वकील आहे.
गुवाहाटीचे. हां, सुपर माल आहे. कुठला माल आहे?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. किती खोड आहे साधारण?
आता तिसरा चौथा खोडा आहे.
ठीक आहे, चालेल, चला. तीनशे एक रुपये. सुपर आहे मित्रांनो. अरे मान काय भाव मागितलं भाऊ?
दोनशे
दोनशे अक्कावन्न रुपये. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
तीनशे रुपये.
तीनशे तरी जायला पाहिजे. गुवाहाटी टाकायचं ना मग?
नाही नाही
लोकल आहे का? ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे?
दरसोडी.
दरसवाडी. काय भाव मागितला? काय भाव मागितला?
दोनशे दोनशे रुपये.
दोनशे रुपये. नवीनच चालू होईल.
नवीनच चालू आहे.
कुठला माल आहे? कान मंडळे. कसे प्लॉट कसे जाम झाले का? ॲव्हरेज निघेल का वर्ष नाही तरी? या मार्केटमध्ये ये मार्केटही पडलं परत मागच्या वर्षी सारखंच झालं. चालेल, चला. अरे म्हणे ना.
किती जाळी आहे? तीस रेट. अहो मार्केट पहा मार्केट.
काय चालू आहे आज भाऊ?
गुवाहाटी चालेल तीनशे सव्वा तीनशे.
तीनशे सव्वा तीनशे तीच चालू आहे बरं.
गुवाहाटी कालचीच रेंज आहे. बोला. पच्चीस.
का हो मागितलं काका आज?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. गुवाहाटी.
गुवाहाटी. अरे दीडशे दोनशे मागू राहिले इडे. हे लोकल मागू राहिली, एक्सपोर्ट मागू राहिली.
लोकल ना? हा हा, ते एक्सपोर्ट आहे ना.
काय शेतकऱ्यांना फाशी घ्यायच्या का?
कुठला माल आहे आपला?
आईला जागचं चेंज करताय ना.
आले विक्रमवाडीला
अवघड आहे बा,
हा
न्यूजला आले.
अवघड आहे.
अवघड आहे, चांगलं अवघड आहे.
नाही, आम्ही फाशी घेणार.
फाशी घ्यायला लागेल आता.
आम्ही तांबट्याच लावणार ना आता, डायरेक्ट पुढच्या फाशी घेणार आहे.
टमाट्याच नाही इडून पुढे.
बरोबर आहे ना. अहो हेच जर दरवर्षी हेच असलं तर काय परवडणार ना.
काय दरवर्षी असं म्हटलं काय आताचे माल चालू आहे.
खर्च खूप झाले ना, खर्च भरपूर
अरे त्याला एकरी दीड लाख रुपये खर्च आहे.
आणि ॲव्हरेज नाही त्याच्यात यावर्षी, पाऊस आहे.
ॲव्हरेज नाही, दहा पंधरा जाळ्या निघत आहे.
हां
गेल्या वर्षी गाड्या लोड राहायच्या तरी परवडायची नव्हती.
बरोबर आहे. शंभर आणि दीडशे रुपये काय परवडणार आहे हो?
काय परवडणार?
माल व्हरायटी अरे माने का?
अरे मान अरे मान.
ठीक आहे, चालेल, चला.
दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस रुपये. कुठला माल आहे?
नांदूर.
अपेक्षा किती?
अपेक्षा तर त्याला म्हटलं साडेतीनशे लाव, पण मग आता चालू आहे.
गुवाहाटीला नाही दिला का?
गुजरात वाला डायरेक्ट पलटी गुजरात.
हां हां ठीक. गुजरात नाही दिला का?
नाही, गुवाहाटीचा नाही मला. अजून दोन दिवसांनी गुवाहाटी निघल.
हा ना.
आता या पावसामुळे.
हा ते जाम झाले थोडेसे. ठीक आहे, चला. मित्रांनो सरासरी चालू आहे व्यवहार जवळपास दोनशे रुपये ते अडीचशे रुपयेपर्यंत.
काय भाव चालू आहे सेट आज?
चालू आहे अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे.
तीनशे रुपयेपर्यंत लोकल. तुमचं काय चालू आहे सर?
हे चालू.
तेच आहे का? लोकल घेता का गुवाहाटी?
Local local.
ठीक आहे, चालेल.
किती आहे?
एकशे चाळीस.
काय सांगितलं?
वक्कल दोन आहे.
काय सांगितलं?
दोनशे अक्कावन्न.
या किती या या
कुठला माल आहे भाऊ?
कुंभारी.
माल कुठला?
कुंभारी.
कितवा कुठं आहे?
तिसरा कुठं आहे दादा?
तिसरा आहे का? त्या दिवशी घेतला होता हा माल.
हो, ते दिवशी काढले.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितला आज?
हा, मी तर म्हणतो दोनशे अक्कावन्न, ते द्या त्या दोनशे अकरा एकवीसच्या पावते.
काय भाव मागितला? हा ठीक आहे, चालेल चालेल.
ओके.
काय मागितलं भाऊ?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये मागता का? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
तीनशे सव्वा तीनशे रुपये.
कुठला आहे आपला माल? धारणगाव खडं. शाहू आहे मित्रांनो, शाहू आणि आर्यमान. काय भाव मागितली भाऊ आज
साडेतीनशे रुपये.
शाहू का आर्यमान?
अरे मन दोनशे आठ.
दोनशे अडीचशे. कुठला माल? मोवाडीचा आहे का? साहेब काय चालू आहे आजची काय रेंज आहे?
आजची रेंज आहे लोकल माल चालू आहे दोनशे दो दोनशे वीस, दोनशे तीस रुपये.
आणि गुवाहाटी?
गुवाहाटीचे तीनशे, साडेतीनशे रुपये, तीनशेच्या प्लसच.
तीनशे वरती भाऊ. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव चालू आहे शेटजी आज?
आज चालू आहे दोनशे अडीचशे, दोन दोनशे रुपये लोकल, दोनशे अकरा रुपये.
दोनशे रुपये लोकल. गुवाहाटी
गोटे झाले पावत्या देते तीनशे, तीनशे अकरा, तीनशे एकवीस.
खाली हो राहिले का पण त्या भावा?
खाली होऊ राहिले तीनशे एक रुपयांनी खाली होऊ राहिले.
का बरं मार्केट का बरं एवढं डाऊन आहे हो?
मार्केट एवढं डाऊन म्हणजे आता पुढं बी थोडं व्यापाऱ्याची काळजी थोडी करावं लागेल ना, पुढं पुढं विकलंच पाहिजे ना.
दोन दिवसापासून म्हणजे डायरेक्ट दीडशे मागच्या वर्षी दिवस आठवले तुम्ही.
नाही वाढेल ना एवढं दोन चार दिवसात वाढ.
हा
बनारसला तर आठशे रुपये कॅरेट ऐकलं मी.
बनारसला
बनारसला आठशे रुपये कॅरेटची विक्री चालू आहे असं ऐकलं मी.
नाव खरं?
आमचा डाळिंबाचा व्यापारी आला होता सकाळी आमच्या घरी, तो बोलला बनारसची काही सेटिंग करा ना म्हणे.
हा हा
म्हणलो कोणी न्यायचं बनारसला?
हा
म्हणलो का बरं? म्हणे आठशे रुपयापर्यंत विक्री चालू आहे म्हणे बनारसला. मग इथं दोनशे रुपये घेऊन बनारसला आठशे रुपये काय विकत आहे?
नाही नाही होईल होईल. आम्हाला शेतकऱ्याची काळजी आहे.
हा
उलट चार पाचशे रुपये मार्केट झालं पाहिजे, कारण लेवल.
इथं दोनशे रुपये विकून इथं दोनशे रुपये विकून बनारसला आठशे कसं काय जातं मग?
कस काय बरोबर आहे ना,
हा बरोबर.
बरोबर आहे. पण तिकडे वाढलं इकडे वाढत आहे का मार्केट भाव?
वाढल्यावर इकडे वाढत नाही ना.
नाही नाही, व्यापाऱ्याला जर पैसे झाले तर शेतकऱ्याला पैसे.
हा ते बरोबर आहे, पण मग मालच इकडे जास्त यायला लागले, तुम्ही काला मार्केट वाढलं का हो?
मग हा वडगाव.
कुठला माल भाऊ आपला? वडगावचा. काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे?
अपेक्षा कमीत कमी तीनशे रुपये जायला पाहिजे.
काय भाव मागता आज?
ते मागता अडीचशे रुपये.
अवघड देऊ.
अडीचशे पर्यंत मागितले, जास्त काय सांगत नाही मी. तीनशे रुपयाची अपेक्षा.
कुठला कुठा घेतोय?
पुढा तिसरा कुडा आहे.
नवीनच माल आहे मग.
हा तिसरा म्हणजे पहिले दहा जाळ्या निघल्या होता, नंतर पस्तीस आणि आज ऐंशी जाळ्या.
हा हा का, ठीक आहे, चालेल चला. धन्यवाद भाऊ. चला.
धन्यवाद.
खरी क्वालिटी आहे. हा, पलटी लगाव, सही लगाव.
व्हरायटी कोणती भाऊ?
अरे म्हणे भाऊ.
काय हो मागितले आज?
आज मार्केट तर दोनशे एक म्हणते शेट. या बाई शेट.
काय चालू आहे सेटचे आज काय? दोनशे रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
कमीत कमी तीनशे साडेतीनशे तरी पाहिजे ना.
कुठला माल आहे आपला?
चिंचखेड.
चिंचखेडचा. ठीक आहे, चालेल. काका, काय भाव मागता आज?
एकशे साठ सत्तर.
एकशे साठ. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अडीचशे दोनशे जायला पाहिजे.
कुठला माल आहे?
बरोच पाटा, बरोच पाटा.
भरोस फाटा. ठीक आहे. काय भाव मागितलं शेट आज?
काय अजून मागितलं नाही, दोनशे एक मागितले एकानं.
दोनशे एक रुपये मागितले. किती जायला पाहिजे आज? काय अपेक्षा आहे तुमची?
सव्वा दोनशे झालं.
दोनशे एक मागितला. अहो, अपेक्षा तरी थोडं जास्त ठेवा, म्हणजे काहीतरी थोडंफार होईल.
हा.
कुठला आहे माल?
वागदर्डी.
वाघदर्डी. ठीक आहे, चालेल चालेल. कॅरेट चालू आहे सेटचे आज?
आज चालू आहे दोनशे पासून अडीचशे रुपये.
दोनशे ते अडीचशे.
तीनशे एक फुटवाले तीनशे रुपये घेऊन राहिले.
एक्सपोर्टवाले का?
हा.
आपलं कोणतं लोकल काम आहे का?
आपलं लोकल आहे, लोकल.
कुठला माल आहे भाऊ?
नाही तळा.
नाही तळाचा आहे. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा जायला पण गंज आपल्याला हजार गेले तर कमीच आहे, पण मग पावणे तीनशे तीनशे जायला पाहिजे.
पावणे तीनशे तीनशे.
पुढं माल.
काय प्रॉब्लेम नेमका मार्केटचा? तीन चार
पावसानं माल नाही पाऊस राहिले बाई, आज क्रेक माल आहे ना खराब राहिले.
पाऊस संपला ना आता, किती दिवस आहे
आता आता संपला ना पाऊस. किती दिवस झाले पाऊस संपला, आज पाऊस नाही.
हा.
हे माल पोहोचून नाही राहिले.
मालामुळे प्रॉब्लेम आहे.
मालामुळे प्रॉब्लेम, गाड्या गाड्या थांबेल तिकडं.
हा का?
पुढे विकायला काही नाही, काय करणार आहे हो?
ठीक आहे, चालेल चला. प्लॉटची परिस्थिती कशी आहे चालेल?
प्लॉटची परिस्थिती आता डाऊनच झाली जवळजवळ.
किती दिवस चालतील अजून?
अजून गंज दोन महिने चालतील तशी चालते.
हा का? ठीक, चालेल चालेल. भाऊ, काय भाव मागितला आज? काय भाव मागितला? कुठला माल आहे? निफाड. व्हरायटी कोणती? ठीक आहे, चालेल चल. काय भाव मागितलं काका आज? का हो?
आज दोनशे एक रुपये मागितलं.
दोनशे एक रुपये. कुठला माल आहे आपला?
अकरा एकवीस रवंदा.
रवंदा. आज भरपूर लांबून आले हो.
हा, मग काय करता?
इकडे तर अपेक्षा <laughs> अपेक्षा किती आज, किती जायला पाहिजे?
एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, दोनशे.
खाली व्हायला पाहिजे बुवा. ठीक आहे, चालेल चला. मित्रांनो, सरासरी साडेतीन वाजले आणि साडेतीनच्या मंडी दररोजच्या तुलनेत जवळपास अं, साडेतीन ते चार लाईनीच्या आसपास आवक आहे. आवक येऊ राहिली, पण पाहिजे तेवढी आवक येते की नाही आज हे आपल्याला अंदाजच नाही. मित्रांनो, जवळपास रेटचा विचार केला तर दोनशे रुपयापासून तर अडीचशे प- पर्यंत चांगले माल जात आहे आणि गुवाहाटी माल तीनशे अकरा एकवीसपर्यंत पावते देत आहे. बघू सायंकाळी काही मार्केटमध्ये बल बदल होतो की नाही, परंतु आताच हे सध्याचे अपडेट आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.